दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी मुंबई येथील चुनाभट्टीमध्ये जोरदार गोळीबार होऊन गँगवॉर झाला होता. या गँगवॉरमध्ये एकाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाचे धागेदोरे पेणपर्यंत पोहोचले असून या गँगवॉरमधील काही हत्यारं पोलिसांनी पेणमधून हस्तगत केल्याने खळबळ माजली आहे. मुंबईतील चुनाभट्टी येथील आझाद गल्लीत VN Purav मार्गावरून दोन जण दुचाकीवरून आले होते. या दोघांनी गजबजलेल्या वस्तीत अचानक अंधाधुंद गोळीबार केला होता. यावेळी 16 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या गोळीबारात 8 वर्षाच्या मुलीसह 4 जण गंभीर जखमी झालेत. या गोळीबारात पॅरोलवर सुटलेला पप्पू उर्फ सुमित येरुणकर या गुन्हेगाराची हत्या करण्यात आली होती. पप्पू येरुणकरवर अनेक गुन्हे दाखल आहेत. 2016 मध्ये तो पॅरोलवर बाहेर आला होता. त्यामुळे हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला असावा असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. या गँगवॉर प्रकरणी मुंबई पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतलंय. या आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी या हत्याकांडामध्ये वापरलेली हत्यारं मुंबई गोवा महामार्गावरील पेण तालुक्यातील दुरशेत गावाजवळ असलेल्या चुनाभट्टी गावाच्या पुलाखाली नदीत टाकल्याचं सांगितलं. या ठिकाणी कसून शोध घेतला असता मुंबई पोलीस, पेण पोलीस आणि दादर सागरी पोलिसांना नदीपात्रात 2 पिस्तुलं आढळून आली. या गँगवॉरमध्ये वापरलेल्या हत्यारांची संख्या अधिक असल्याचा संशय पोलिसांना असल्याने पुलाखाली आणि नदी परिसरात सायंकाळी उशिरापर्यंत सर्च ऑपरेशन सुरू होतं. या प्रकरणातील आरोपींना कोणत्याही प्रकारची मदत केली आहे का याचा शोध आता पोलीस युद्धपातळीवर घेत आहेत. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.